हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पद्मा, आपल्या छोट्याशा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज बनवूया तोंडलीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य: तोंडली, कांदा, लसूण, टॅमॅटो. ते सर्व साहित्य कट करून घेतले. कांदा व टमॅटो चांगले परतून झाल्यावर त्यात लाल तिखट, हळद, काळा मसाला, धणेपूड व चवीनुसार मीठ घालून चांगले परतून घेतले. कांदा व टमॅटोला चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यात कट केलेली तोंडली घालून सर्व साहित्य मस्त परतून घेतले. चांगली परतून घेतलेल्या भाजी जराही पाणी न घालता कोथिंबीर सोडून त्यावर झाकण ठेवले व भाजी नुसती वाफेवर शिजवून घेतली. चला तर मैत्रिणींनो, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी तोंडलीची भाजी तयार. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.